नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमोल. मी तीस वर्षांचा एक तरुण. घरी दिवसभर एकटाच असायचो आणि काही करमायचं पण नाही. आमची सगळं कुटुंब एका शहरात होतं. एका कॉलनीमध्ये आम्ही सगळे राहत असायचो. एकदा माझ्या काकांच्या मुलीचं म्हणजे चुलत बहिणीचं लग्न होतं. ते सगळे गावाकडे असायचे. आमचं सगळं कुटुंब गावाकडे जाणार होतं. आमच्या शेजारी एक बाई होती आणि तिचं नाव सीमा होतं. त्या पण आमच्या घरात असायच्या. नेहमीच आमचं आणि त्यांचं नातं अगदी एका कुटुंबासारखं होतं. ती मला खूपच आवडायची. एक दिवशी आम्ही सगळे लग्नाला दहा पंधरा दिवस गावी जाणार होतो. असंही सीमा एकटीच असायची. मग आम्ही मी स्वतःहून त्यांना विनंती केली की तुम्ही पण आमच्यासोबत चला. सुरुवातीला नकोच म्हणत होती, मात्र खूप विनंती माझ्या घरच्यांनी आणि मी केल्यानंतर ती शेवटी तयार झाली. आम्ही सगळे गावाकडे आलो. ती गावाकडे सगळ्यांना नवीन होती, पण मी तिच्याशी ओळख करून द्यायचो. एकदा गावात तिच्यासोबत मी फिरायला गेलो होतो. तिथे माझी आणि तिची चांगली जवळीक वाढली. आणि मग काय, गावाकडे आलेल्या त्या शेजारणीला रात्री नक्की काय केलं आणि आमच्यात नक्की पुढे काय होत गेलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव अमोल आहे. तसा मी घरीच असायचो. आता तीस वय झालं. लग्नाचा काय पत्ता नव्हतं. मला लग्नच करायचं नव्हतं एवढ्या लवकर. अजून एक दोन वर्ष तर करायचं नाही असंच म्हणून मी गेली दोन तीन वर्ष असंच टाळाटाळ करत आहे. माझ्या बहिणीचं अजून लग्न झालं नाही. ती माझ्यापेक्षा लहान आहे आणि ती पण नोकरी करते. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा आम्ही एका लग्नासाठी गावी गेलो होतो. आमच्या शेजारी सीमा नावाची एक नवीनच आलेली बाई होती. तिचं आणि माझ्या घरातल्यांचं खूपच चांगलं पटायचं. आमचे नातेसंबंध खूपच चांगले होते. अगदी एक कुटुंब असल्यासारखं असायचं. रोज ती सकाळ संध्याकाळ आमच्या घरामध्ये असायची आणि आम्हाला पण तिला बोलायला खूप चांगलं वाटायचं. माझी आणि तिची सुरुवातीला एवढी ओळख नव्हती, पण ती रोज घरी यायची. घरी चांगलं चुंगलं केलं की आईला द्यायची. आई पण कधी कधी तिच्या घरी असायची. घरी काही सणसुद असला किंवा इतर कार्यक्रम ती नेहमी हातभार लावण्यासाठी यायची. पप्पांची आणि तिची पण चांगलीच ओळख होती. त्याच्यातच माझी बहिणीची आणि तिचं नातं अगदी घट्ट झालं होतं. माझी बहीण जिथे काम करायची तिथेच ती नोकरीसाठी जायची. तिचं घरची परिस्थिती अगदी चांगली होती.
पण ती एकटी का राहायची माहीत नाही. तिचे मालक पण इथे असायचे, पण कधी मला दिसलेच नाही. ते आमच्याजवळ गेली दोन ते तीन वर्ष राहायला होती, पण तिचे मालक कामानिमित्त परगावी गेले होते. तिला वेळेवर पैसे पाठवायचे आणि ती पण नोकरी करायची, त्यामुळे ती अगदी निवांत आणि मजेत राहत असायची. एक दिवशी घरी सगळी तयारी चालू होती. नेमकी ती त्याच वेळेस आली. मी कुठला ड्रेस घालायचं माझं ठरलं होतं आणि घरातल्यांनी प्रत्येकाने आपापल्याला नवीन कपडे आणले होते. हे पाहून ती आमच्या घरी आली आणि म्हटली की काय विषय आहे, सगळे एवढे आनंदित आणि एवढी कशाची तयारी चालू आहे ते. तोपर्यंत मम्मी म्हणाली की अगं आम्ही गावाकडे चाललो आहे, कारण की माझ्या अगदीच दुसऱ्या मुलीचं लग्न आहे. त्यावेळेस ती आश्चर्यचकित झाली आणि दुसऱ्या मुलीचं. त्यावेळेस लगेच मी म्हटलं की आमच्या काकाच्या मुलीचं म्हणजे चुलत बहिणीचं लग्न आहे. आम्ही गावाकडे कधी कधी गेलो तर तिची नेहमी भेट होती आणि त्यामुळे तिच्या लग्नासाठी आता दहा पंधरा दिवस आम्ही तिकडेच जाणार आहोत. त्यावेळेस मम्मी म्हटली की बघ ना, आता आम्ही दहा पंधरा दिवस नाही, तुझ्याशिवाय अजिबात करमायचं नाही. हे पाहून मी म्हटलं की हो, आम्हाला पण काहीच लक्ष लागायचं नाही, तुम्ही असला की किती घर भरून जातं. त्यावेळेस तिने माझ्याकडे पाहिलं आणि म्हटलं की खरंच का असाच म्हणतोय? मी लगेच त्यांच्याकडे पाहत म्हटलं की हो, तुम्हाला पाहिलं तरी घरात खरंच खूपच चांगलं वाटतं. त्यावेळेस मम्मी म्हटली की असं कर, तू पण सीमा आमच्यासोबत चल ना, येते का गावी? ती म्हटली नको गं बाई, मला नाही करमायचं. त्यावेळेस मी म्हटलं की का हो, चला, चांगलं आहे तेवढंच तुमचं पण मन रमेल. अचानक मम्मीनेच विषय काढला होता, त्यामुळे मग मी पण या विषयावर बोलू लागलो. घरातले सगळेच विनंती करत होते, पण ती नकोच म्हणत होती. का नको म्हणत होती हे काही मला माहिती नव्हतं. मात्र तेवढं बोलली आणि ती निघून गेली. घरातल्यांनी सगळी तयारी केली. आम्ही दहा पंधरा दिवसासाठी म्हणजे उद्याच गावी जाणार होतो. त्यामुळे घर पण व्यवस्थित आवरून आणि कोणाच्या भरोशावर न ठेवता आम्ही सगळंच व्यवस्थित ठेवून जाणार होतो. मी तोपर्यंत घराच्या बाहेर गेलो. सगळे घरामध्येच अगदी व्यस्त असताना मी शेजारच्या त्या सीमाच्या घरी गेलो. ती घरामध्ये होती. मी म्हटलं काय झालं, नाही का येणार? ती म्हटली अरे नाही, मला नाही असं गावाकडे कोणाच्या पण फिरू वाटत. मी म्हटलं की तुम्ही असं आम्हाला परकं समजता का? ती म्हटली अरे नाही तसं. मी म्हटलं की चला ना, तेवढंच तुम्हाला पण बरं वाटेल आणि आमचं गाव वगैरे पहा कसलं भारी आहे ते. ती म्हटली की अरे नको. मी म्हटलं का? त्यावेळेस ती म्हटली की अरे माझ्याकडे आता एवढे पैसे पण नाहीत आणि इतक्या दिवस यायचं म्हटल्यावर थोडेफार पैसे पण जवळ पाहिजेतच ना, तिथं काय घ्यायचं वगैरे, आणि माझी साडी पण नवीन नाही.
हे ऐकून मी म्हटलं, बस एवढंच का, अजून दुसरं काय आहे? त्यावेळेस ती म्हटली की नाही रे. मी म्हटलं की असू द्या, मी तुम्हाला पैसे देईन, कोणाला पण म्हणू नका. ती म्हटली, अरे नको, राहू दे. मी म्हटलं की असू द्या, घ्या ना. मी त्यांना पैसे देतो म्हटल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर वेगळंच तेज आलं होतं. मी त्यांना विनंती केली आणि म्हटलं की तुम्हाला मी सगळं गाव दाखवाय नेईन. बघा, मला सगळं जेवढं गावामधली माहीत आहे. मी आधी सुट्ट्यामध्ये तिकडे जायचो, पण आता खूप वर्ष झालं तिकडे गेलो नाही. मी म्हटलं, तुम्ही उरका, मी घरच्यांना पण आवरायला सांगतो. उद्या सकाळी लवकरच जायचं आहे. आम माझ्या घरी फोर व्हीलर गाडी होती, त्यामुळे आम्ही सगळ्या घरच्याच गाडीमध्ये जाणार होतो. आम्ही घरातले चौघं पाच जणं आणि ती शेजारची सीमा. मी तर खूपच आनंदी झालो ती आमच्यासोबत येणार आहे म्हणून, कारण की तिला पाहण्याचं एक वेगळं सुख होतं. आणि आता मी घरच्यांना पण समजावलं की तिला काही म्हणू नका, आली तर. घरचे पण खूप आनंदी झाले, पण सगळ्यात जास्त आनंद मला झाला होता. आम्ही सगळे तयारी केली. त्या दिवशी रात्रभर चैनच पडत नव्हता. गावाकडे जाणार आहे म्हणून माझ्या डोळ्यासमोर अगदी आहे तसं सगळं येत होतं. सकाळी आम्ही लवकर आवरलं आणि सकाळ सकाळ मुंबईपासून आम्ही लवकरच घरून निघणार होतो, कारण की नंतर उशीर झाला म्हणजे प्रवास करूच वाटत नाही. सकाळी सगळी तयारी केली, आम्ही बसलो. ती मात्र सगळ्यांसमोर बसली होती. हसत खेळत आम्ही गावाकडे आलो. गावाकडे काकांच्या घरी आल्यानंतर ते पण खूप आनंदित झाले आणि घर सगळं भरून गेल्यागत वाटू लागलं होतं. माझी आजीची आधी मी भेट घेतली. ती म्हटली की बाई गं, कसला गं देखणा हा झालाय. आधी होता असा सडपातळ आणि नाकसुद्धा दिसत नव्हतं गालामधून, पण आता चांगलंच नाकाची दांडी आहे आणि बघ चांगलाच व्यायाम करतोय दिसतोय, पिळदार झालाय. काकू पण खूप आनंदी झाली मला पाहून. आणि मला म्हटली की बरं झालं तू आला. अरे इथे धावपळ करायला आणि तुझ्या काकांना मदत कराय कोणीच नव्हतं. माझ्या भावाची मुलं ते येणार आहेत, पण ते कधी येतात काय माहीत. मी म्हटलं की हो, मी आलोय ना, आता काय काय करायचं सांगा. सगळ्यांची तयारी झाली होती. मात्र सीमा अगदी सगळ्यांपुढे एकटीच बसायची. तिच्या जास्त कोणी पाहुण्यात ओळखी नव्हत्या, त्यामुळे ती एवढी बोलायची नाही. पण तिला एकटं पाहिलेलं मला अजिबात आवडत नव्हतं. एक दिवस असाच गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी ती आंघोळीसाठी बाहेर आली होती. बाहेर आंघोळीची सोय होती, कारण की बाहेर हाफमध्ये एक आंघोळीसाठी सेपरेट, त्याला आम्ही सगळे न्हाणी म्हणायचो. तिथे सगळं मोरीमध्ये आंघोळ करायची. तिची पहिलीच वेळ होती. त्या दिवशी तिने आंघोळ करून अगदी घरामध्ये गेले आणि नकळत मी तिच्या अचानक रूममध्ये गेलो. त्यावेळेस ती खूपच लाजली, पण ती खूपच सुंदर दिसत होती. तिथून लगेच मी बाहेर आलो. तिने सगळं आवरल्यानंतर मला म्हटली, काय रे, अरे बघत तरी जा, मी होते आतमध्ये.
मी म्हटलं की अहो चुकून झालं आहे माझ्याकडून. दुपारची वेळ असल्यामुळे सगळे घरामध्ये निवांत होते. काही जण झोपले होते तर काही जण बोलत बसले होते. मम्मी आणि काकू, आजी सगळ्या निवांत होत्या. त्यावेळी सीमा तिथे बसली होती. मी म्हटलं की चल आपण जाऊया बाहेर फिरून येऊया. ती म्हटली कुठे? नको रे. मी म्हटलं असू दे चल. मम्मी पण म्हणू लागली की जा जा त्याच्यासोबत, तुला गाव वगैरे दाखवेल बघ. मी म्हटलं की चला ना. गाडी घेतली काकांची आणि मी त्यांना बसायला सांगितलं. ती येऊन माझ्या गाडीवरती बसली आणि म्हटली की हळूच गाडी चालव. मी म्हटलं की हो. मी गावात घेऊन आलो. आमच्या गावामध्ये खूप मोठी नदी आहे. नदीच्या कडेला बसण्याची आणि फिरण्याची खूप सवय. दुपारच्या वेळेस तिथे गावातील जनावरे चारणारे किंवा कपडे धुणाऱ्या बाया असायच्या, पण त्या दिवशी कोणीसुद्धा नव्हतं. मी त्यांना घेऊन तिथे गेलो तर ती म्हटली की खरंच रे, किती सुंदर वातावरण आहे, असं वाटतंय नुसतं पाहतच बसावं. मी म्हटलं हो, बघा ना किती चांगलं वाटतंय ते. मी त्यांना म्हटलं की तुम्ही पण किती सुंदर दिसताय, खरंच तुमच्या चेहऱ्यावर एवढा आनंद खूप दिवसातून मी पाहत आहे. ती म्हटली की हो, खरं तर सुरुवातीला मला येताना असं वाटलं की माझं अजिबात इथे मन लागणार नाही आणि मी म्हटलं की बाई गं, मी उगीच आले, पण आता मला वाटतंय की खरंच हा क्षण मला अनुभवायलाच मिळाला नसता. आम्ही दोघं असंच फिरत होतो. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्हाला एक गोष्ट बोलू का? त्यावेळेस त्या म्हटल्या की हां बोल ना, कोणती? मी म्हटलं की खरं सांगा, तुम्हाला कधी तुमच्या मालकाने असं फिरायला वगैरे किंवा अशा ठिकाणी नेलं आहे का? त्यावेळेस त्या खूप नाराज झाल्या आणि म्हटल्या की नाही रे, मला असाच कोणताच अनुभव नाही. मी म्हटलं की बरं जाऊ द्या. मी त्यांना विचारात गुंतून ठेवलं. त्याच वेळेस अचानक मी म्हटलं की मी जाऊ का नदीत आंघोळ कराय? त्या म्हटल्या अरे नको बाबा. मी म्हटलं की असू द्या ना. त्यावेळेस त्या म्हटल्या की तुला पोहायला येतं का? मी म्हटलं हो. त्या नकोच म्हणत होत्या, तरी पण मी म्हटलं की एकदा बघा, तुम्हाला पण वाटेल की मला खरंच पोहायला येतं. बरं त्या म्हटल्या हो. एवढी नदी खोल नव्हती, कडेलाच मी पोहू लागलो. त्या मला पाहत होत्या. अचानक पोहता पोहता त्यांची नजर माझ्याकडे गेली आणि त्या खूप आश्चर्यचकित झाल्या. त्यावेळेस मी पाहिलं की त्यांनी माझ्याकडे नजर रोखून धरली आहे. आमच्यामधील काही दुरावा होता त्याच वेळेस तिथेच दूर झाला होता. त्यांना मी आवडलो होतो हे नक्की होते, पण मला पण त्या खूप आवडल्या होत्या. आता सगळं झाल्यानंतर मी पाण्यातून बाहेर आलो आणि म्हटलं की चला खूप उशीर होतो. त्या मला म्हटल्या की अरे थांबू ना, आत्ताच तर दुपार झाली आहे, अजून भरपूर वेळ आहे आपल्याकडे. मी म्हटलं की हो, तुम्हाला जेवण पण करायचं असेल. असं म्हणताच त्या मला म्हटल्या की आता माझं तर पोट भरलंच आहे इथलं वातावरण पाहून. पण खरं त्यांच्या बोलण्याचा अर्थ मला समजला होता. त्या अगदी गालातल्या गालात अगदी हळुवारपणे हसल्या. मी म्हटलं की तुम्हाला ह्याच्या आधीच मी ही गोष्ट बोलणार होतो, मला तुम्ही खूपच आवडता. मला माहीत नाही तुम्हाला मी आवडतो का नाही, पण तुम्हाला मी विनंती ह्याच्यासाठी केली की मला पण तुम्हाला पाहता येईल. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की होय का, मला वाटलंच होतं, पण मला पण तू खूपच आवडतो रे. आमच्या दोघांचं नातं तिथंच आता एकरूप झालं. मी माझ्या मनातली गोष्ट अगदी लाजत आणि घाबरत बोललो होतो, पण त्यांनी मला स्वीकारलं होतं. पण आता आम्हाला भेटायचं होतं. इथं तर आम्ही भेटू शकणार नव्हतो, कारण की इकडे कोणी पण यायचं आणि लांबून माणसं वगैरे दिसत होती. त्या मी म्हटलं की मला तुम्हाला वेळ द्यायचा आहे आणि तुम्हाला सुखाचा क्षण द्यायचा आहे आणि सुंदर क्षणाचा तुमच्यासोबत आनंद घ्यायचा आहे. त्या मला म्हटल्या की हो चालेल ना, पण कुठे? बाई गं, इथे कुठे नको, आणि घरी तरी काय करणार रे, घरातील सगळेच मंडळी आहेत ना. मी म्हटलं मग काय करायचं, रात्री कोणीच नसतं आणि गच्चीवर माहीत आहे ना किती एकांत असतो, संध्याकाळी आपण तिकडे जाऊया. हे ऐकल्यानंतर त्या मला म्हटल्या की हो. आम्ही बोलत बोलत घरी आलो, पण घरामध्ये आल्यानंतर आमच्या दोघांमध्ये एवढी शांतता निर्माण झाली की मला त्यांना बोलण्याची हिंमत होत नव्हती आणि त्यांना मला पाहण्याचीसुद्धा हिंमत नव्हती. घरासमोर आम्ही सगळे अगदीच हसून खेळून राहत होतो, पण संध्याकाळची घाई मात्र दोघांना झाली होती. का माहीत असं झालं होतं. त्या शेजारणीला मी घेऊन आमच्या गावी आलो होतो, पण आता इथून पुढे काय करायचं? असं संध्याकाळ झाली. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही दोघंच सगळे गाढ झोपल्यानंतर आम्ही गच्चीवर गेलो. तिथे कोणीच येत नव्हतं. मग काय, अलगद मी माझ्या जवळ आलो आणि अलगद मी त्यांना मिठीत घेतलं. पण माझ्यापेक्षा काही त्यांना झाले होते. अगदी वेड्यासारखं त्यांनी ओठावर टेकवले आणि थांबायलासुद्धा तयार नव्हत्या. त्यांच्या भावना आता मला समजू लागल्या होत्या. मला पण एक वेगळं सुख मिळत होतं. त्यांनी अगदी ओठामध्ये घेतलं आणि माझ्या भावना अगदीच शांत करू लागल्या. खरंच खूपच कमालीचा क्षण होता तो. मी पण लगेच तयार झालो आणि माझ्यापेक्षा जास्त तयारी तर त्यांना झाली होती. मी पण लगेच त्यांना सुंदर क्षणाचा आनंद देऊ लागलो आणि आयुष्यात त्या म्हटल्या की असा आनंद कधीच दिला नाही कोणी. असंच आम्ही त्या दिवशी रात्री तीन ते चार वेळा सुखाचे ठेम घेतले आणि त्यांना पण खूप बरं वाटलं. पण तिथून पुढे आमची भेट मात्र चांगलीच होत गेली आणि दहा पंधरा दिवस आम्ही गावी राहिलो. पण रोज रोज त्या गच्चीवर आमचं प्रेम खुलत गेलं. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि पुढच्या पार्टसाठी आपल्या चॅनेलवर कमेंट करायला अजिबात विसरू नका.